अध्यक्ष महोदय, गेली अनेक वर्ष ज्यांनी कोकणचा कॅलिफोर्निया करू अशा पद्धतीची स्वप्न विकली, तेच आज या ठिकाणी प्रस्तावाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करतायत की गेल्या दीड वर्षात तुम्ही काय केलं. अध्यक्ष महोदय, MUMBAI चा सिंगापूर करत करता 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 ते MUMBAI चा सिंगापूर करणार होते ही घोषणा विसरून गेले आणि त्याच्यानंतर शांघाई नावाचं एक नवीन स्वप्न या लोकांनी द्यायला सुरुवात केली. आणि आज ना सिंगापूर झाला, ना शांघाई झाला, ना Mumbai Mumbai राहण्यासाठी शासनाने त्या काळात मदत केली आणि आज जेव्हा भरघोस मदत राज्य शासनाच्या वतीने सुद्धा MUMBAI साठी होते त्यावेळेला मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू होतोय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार साहेबांनी काल अनेक गोष्टी या ठिकाणी मांडल्या, त्यामुळे त्या रिपिटेशनमध्ये मी जात नाही. परंतु Mumbai महानगरपालिकेच्या गैरकारभाराच्या गोष्टी इथे करणारी मंडळी महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीत का हो तुमचे सदस्य काही बोलत नाहीत? तुम्हाला आठवण करून देतो की स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी एकदा ही खंत व्यक्त केली की स्टँडिंग ही अंडरस्टँडिंग झालेली आहे काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये. तुमचे मंडळी तिकडे काही बोलत नाहीत, या ठिकाणी कशाला संभ्रम करण्याचा प्रयत्न करता की गैरकारभार चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. ज्या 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 गोष्टी करणं आवश्यक असेल त्या गोष्टी राज्य शासन निश्चितपणे करेल, करतंय. तुम्ही महानगरपालिकेमध्ये काही तुमचे सदस्य बोलणार नाहीत. तुमचं जेव्हा शासन होतं त्यावेळेला महानगरपालिकेला तुम्ही योग्य कधी निर्देश दिलेत का? अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या आयुक्ताचा एक नजर मंत्रालयाकडे असते की मंत्रालयाकडून मला काय डायरेक्शन्स मिळत आहेत. का कधी मंत्रालयाकडून डायरेक्शन झाल्या नाहीत? जर का गेल्या वीस वर्षाच्या गैरकारभाराच्या गोष्टी आपण बोलताय तर. आणि आज तुम्ही सातत्याने भाषणांमध्ये आमच्या मित्रपक्षाच्या सदस्यांना टोमणे मारण्याचा प्रयत्न करत असता, बघा चौकशी चालू आहे, बघा चौकशी चालू आहे, आणि प्रस्तावामध्ये मात्र येऊन विचारता की काहीच शासन करत नाहीये. आणि त्यामुळे ही दुटप्पी भूमिका केवळ संभ्रम निर्माण करण्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय, अनेक MUMBAI साठीचे अत्यंत चांगले धाडसी अनेक सुयोग्य वेळेला निर्णय घेतले जात आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक वर्षांमध्ये एस आर एचे अध्यक्ष असलेले तत्कालीन मुख्यमंत्री कधी एस आर एच्या कार्यालयात गेले नाहीत. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचा अध्यक्ष हा मुख्यमंत्री असतात आणि ह्याचा विसर पडला होता. पहिल्यांदा आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे अनेक वर्षानंतर झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामध्ये गेले, त्यांनी बैठक लावली. आणि आता अनुभव असा येतोय की वेगवेगळ्या सोसायट्यांना विचारलं जात आहे की तुमचे प्रकल्प का प्रलंबित आहेत, काय अडचणी आहेत आम्हाला सांगा. मला वाटतं की प्रशासन गतिमान करण्याचा, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातलं प्र-, सुद्धा ऍक्टिव्हिटीज गतिमान करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी निश्चितपणे झालेला आहे.
हा मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये कोणी केला नाही, पण आज संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. अध्यक्ष महोदय, गैरकारभाराच्या मेट्रो बाबत अनेक गोष्टी आशिष शेलार साहेबांनी सांगितल्या. अध्यक्ष महोदय, मेट्रो वन असो किंवा Mumbai चा एअरपोर्ट असो किंवा Mumbai Maharashtra मध्ये अनेक पीपीपी प्रोजेक्ट जे झाले त्याचं मॉडेलच तुम्ही अशा पद्धतीने केलं की कॉस्ट एस्केलेशनच्या नावाने हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार. सीएजीने मेट्रोबद्दल पण बोललो, सीएजीने एअरपोर्टच्या प्रायव्हेटायझेशनबद्दल पण बोलले आणि त्यामुळे गैरकारभाराच्या गोष्टी कोणी कराव्यात याचा सुद्धा अध्यक्ष महोदय प्रश्न पडतो. परंतु मेट्रो वन आणि मेट्रो तीन ह्याच्यामधला एक बेसिक फरक अध्यक्ष महोदय सांगतो. मेट्रो वन जेव्हा यांनी वर्सोवा ते घाटकोपर प्रपोज केली, मेट्रोच्या रूटच्या दुतर्फा पन्नास पन्नास मीटर जमिनीच्या ॲक्विजिशनची प्रोव्हिजन त्याच्यामध्ये ठेवलेली होती अध्यक्ष महोदय. आम्ही त्याला विरोध केलेला आहे आणि आम्ही जेव्हा विरोध केला, वर्सोवा ते घाटकोपर सगळ्या मंडळींची सुनावणी एकाच दिवशी या ठिकाणी आयनॉक्समध्ये जे एम एम आर डी एचं ऑफिस आहे त्या ठिकाणी एकाच ठिकाणी सगळे या आणि ही गर्दी दोन दोन मिनिटं बोला अशा पद्धतीने तर सुनावणी तुम्ही मेट्रोच्या वेळेला घेतल्यात. मेट्रो तीनचा गतिमान कारभार तर आपल्याला दिसतोच आहे. यांच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय एकेका इन्फ्रास्ट्रक्चरचे डीपीआर बनायला जेवढा वेळ लावला तेवढ्या वेळामध्ये तर आम्ही प्रोजेक्ट पूर्ण करणार आहोत. डीपीआर तुम्ही साधे बनवले नाहीत वेळेत. आणि अध्यक्ष महोदय, मेट्रो तीन मध्ये अत्यंत गतिमान पद्धतीने डीपीआर बनला, सगळ्या परवानग्या आल्या, कामाला सुरुवात होते आहे. पण त्याच्यामधला सुद्धा मानवी चेहरा अध्यक्ष महोदय लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की मेट्रो तीनच्या प्रत्येक स्टेशन वाईज या पब्लिक सुनावणी घेतल्या गेल्या, जे त्याच्यामधले बाधित आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं आणि शंभर टक्के जे जे प्रकल्प बाधित होत आहेत, इमारतीतले असोत किंवा झोपडपट्ट्यांमधले असोत, त्यांच्या स्थानिक पुनर्वसनाची प्रोव्हिजन अध्यक्ष महोदय याच्यामध्ये केली. ह्यांना कुठला घोटाळा मेट्रोमध्ये दिसतो मला माहित नाही. अध्यक्ष महोदय, विकास आराखड्याचा कुठला घोटाळा यांना दिसतो? विकास आराखड्यांमध्ये वर्षानुवर्ष आम्ही या स्टोऱ्या ऐकतोय. वर्षानुवर्ष Maharashtra तल्या सगळ्या महानगरपालिकांच्या शहरांचे जे विकास आराखडे आहेत ते प्रलंबित असतात, ते वेळेवर पूर्ण होत नाहीत. Mumbai चा विकास आराखडा आला त्या संदर्भामध्ये सर्व राजकीय पक्षांनी चर्चा केली, सर्व जनतेने त्याबद्दल उहापोह केला, एक वातावरण बनलं की विकास आराखड्यात काहीतरी चुकी आहे. अध्यक्ष महोदय, वास्तविक पाहता राज्य शासनाकडे हा विकास आराखडा फार नंतर आला असता, परंतु एम आर टी पी मध्ये सव्वीस ए ची प्रोव्हिजन रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट मध्ये आणली जाते, ऑर्डिनन्स काढला, शासनाने त्यात हस्तक्षेप केला आणि ज्या लोकांचं म्हणणं आहे ते समजून घेऊन प्रॉपर डायरेक्शन्स दिले. पुन्हा एकदा अध्यक्ष महोदय, विकास आराखडा राज्य शासनाने ताब्यात नाही घेतला, तो महानगरपालिकेलाच परत पाठवला की तुम्ही तयार करून आणा. आणि त्यामुळे विकास आराखड्यांचा घोटाळा हा मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये चालू होता, जेव्हा एकही विकास आराखडा वेळेवर होत नसे, पन्नास पन्नास हजार लोकांच्या सूचना असतात, त्याला उत्तरं नाही, त्याला हिअरिंग नसायची. आणि त्यामुळे एक लोकाभिमुख, लोकांना काय वाटतं त्या लक्षात घेऊन अध्यक्ष महोदय त्या संदर्भात सुद्धा अत्यंत चांगलं काम चालू आहे. मी ह्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदयांना एकच विनंती करणार आहे की या सगळ्या प्रोजेक्ट जे आपण करतोय त्याच्यामध्ये जे प्रकल्प बाधित होणार आहेत, मध्ये त्या माहूलच्या ठिकाणी ज्या इमारती आहेत त्याचा एवढा धसका मुंबईकरांनी घेतलेला आहे. या निमित्ताने मी फक्त हे विनंती करीन की गृहनिर्माण मंत्री या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः या माहूलच्या बिल्डिंगी बघाव्यात, म्हणजे त्या ठिकाणी प्रकल्प बाधितांना पोचू नये, एवढाच विनंती आहे.